गडकरी, खडसे, भुजबळ, अजित पवार आणि धनंजय मुंडे यासारख्या मोठ्या नेत्यांच्या पॉलिटिकल करिअरला हादरा देणाऱ्या महिलेचं नाव म्हणजे anjali damania. पण anjali damania या मोठमोठ्या नेत्यांना थेट कसं भिडतात? त्यांच्याकडे इतकी माहिती येते कुठून? दमानियांना सरकारमधला कोणी महत्वाचा नेता ती माहिती पुरवतोय का? दमानिया खरंच भ्रष्टाचाराविरुद्ध लढतात की मग त्या ठराविक नेत्यांनाच टार्गेट करून त्यांच्याच फाईल बाहेर काढतात? थोडक्यात दमानियांना कोणी ऑपरेट करतंय का? हाच आजचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure पॉलिटिक्स. anjali damania पेशाने डॉक्टर आहेत, पण त्यांनी काही काळ शेती क्षेत्रातही काम केलंय. नाशिक परिसरात त्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंगचं काम सुरू केलं आणि तिथूनच त्यांनी सरकारी प्रकल्पांमधल्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली. एका पाणलोट प्रकल्पातला गैरव्यवहार त्यांनी RTIचा आधार घेऊन उघडा पाडला आणि त्या सामाजिक क्षेत्रात ऍक्टिव्ह झाल्या. त्यानंतर त्या अण्णा आंदोलनाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून उदयास आल्या. 2012मध्ये भाजपचे अध्यक्ष असलेल्या नितीन गडकरींवर त्यांनी गंभीर आरोप केले. नितीन गडकरी पुढच्या काळात पंतप्रधान पदाचे उमेदवार नियुक्त होण्याची शक्यता होती, पण दमानियांनी केलेल्या आरोपांमुळे गडकरींना आपलं अध्यक्षपद सोडावं लागलं. गडकरी पंतप्रधान पदाच्या रेसमधून मागे पडले आणि नरेंद्र मोदींचा चेहरा पंतप्रधान पदासाठी भाजपकडून हायलाईट केला गेला. दरम्यानच्या काळात anjali damania यांनी अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीमध्येही काम केलं. आम आदमी पक्षाच्या महाराष्ट्र राज्याचं प्रदेशाध्यक्ष पदही त्यांनी भूषवलं, पण तिथे त्या जास्त काळ थांबल्या नाहीत. अरविंद केजरीवालांनी आपली भूमिका बदलल्यानंतर त्यांनी केजरीवालांवर टीका करत आम आदमी पार्टीला रामराम ठोकला. त्यानंतर anjali damania यांनी छगन भुजबळांचा महाराष्ट्र सदन घोटाळा बाहेर काढला. छगन भुजबळ यांना त्याची मोठी किंमत चुकवावी लागली. इतकंच नाही तर 2015मध्ये भाजपच्या सरकारमध्ये वरिष्ठ मंत्री असणाऱ्या एकनाथ खडसेंचा भोसरी भूखंडातील गैरव्यवहार बाहेर काढला आणि त्यामुळे एकनाथ खडसेंना सुद्धा आपलं मंत्रिपद गमवावं लागलं. मधल्या काळात त्यांनी अजित पवार सारख्या मोठ्या नेत्यावरही गंभीर आरोप केले आणि आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेबद्दल अनेक धक्कादायक खुलासे बाहेर काढले. या सर्व प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना सुद्धा आपलं मंत्रिपद गमवावं लागलं. प्रकरण कुठलंही असो, जिल्हा कुठलाही असो, anjali damania त्या प्रकरणातील इत्यंभूत माहिती बाहेर काढतात. तिथे भ्रष्टाचार असेल तर तो उजागर करतात आणि संबंधित व्यक्तीला किंवा नेत्याला त्याची किंमत चुकवावीच लागते. त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात सतत लढत असतात. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या वेळोवेळी आवाज उठवतात. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. पुण्यामध्ये घडलेल्या स्वारगेट बलात्कार प्रकरणातही दमानियांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती आणि आता vaishnavi hagawane प्रकरणातही कसपटे कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून anjali damania यांनी एक महत्त्वाची भूमिका निभावली आहे. पण या सर्वात एक प्रश्न वेळोवेळी विचारला जातो की anjali damania या सिलेक्टिव्ह नेत्यांबद्दलच बोलतात का?
anjali damania यांना कुणी ऑपरेट करतं का? कारण 2012मध्ये नितीन गडकरी पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये होते. त्यावेळी त्यांच्यावर आरोप करून नितीन गडकरींना त्या रेसमधून जाणीवपूर्वक बाहेर काढलं गेलं, असं अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. नंतर महाराष्ट्रात फडणवीसांचं सरकार येतं. एकनाथ खडसे फडणवीस यांच्या नेतृत्वात काम करत असताना वेळोवेळी फडणवीस यांना अडचण होईल अशी विधानं करतात आणि काही अंशी ते फडणवीसांना डोईजड होत होते. तेव्हाच anjali damania Eknath खडसेंचं भोसरी भूखंड प्रकरण बाहेर काढतात आणि एकनाथ खडसेंना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागतं. आणि त्यानंतर एकनाथ खडसेंचा राजकीय प्रवास पूर्णपणे उतरत्या दिशेने झालाय. एकनाथ खडसे राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून पूर्णपणे बाहेर फेकले गेले आणि आता तर ते भाजपच्याही बाहेर आहेत. इतकं सगळं असूनही भाजपच्या विरोधात, सरकारच्या विरोधात बोलूनही anjali damania यांना आजपर्यंत कुठल्याच अडचणीचा सामना करावा लागला नाहीये. मग यात प्रश्न निर्माण होतो की काही महत्त्वाच्या नेत्यांचा किंवा मंत्र्यांचा किंवा भाजपच्याच मोठ्या नेत्यांचा anjali damania यांना छुपा पाठिंबा आहे का? म्हणजे जो जो नेता या मोठ्या नेत्यांना डोईजड होईल, त्यांच्या राजकीय प्रवासात अडचणीचा ठरेल, त्याचा काटा anjali damania यांच्या हातून काढायचा, अशी मालिका सुरू आहे का? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. तुम्हाला काय वाटतं, anjali damania यांना कुणी ऑपरेट करते का, की मग त्या खरंच भ्रष्टाचाराविरुद्ध निस्वार्थपणे लढाई करतायत? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure पॉलिटिक्सच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.